मग भास्कर जाधव साहेब असतील किंवा मग तुमचे महादेव जानकर साहेब असतील, अजून आंबेडकर साहेब असतील किंवा मग तुमचे बच्चू कडू साहेब असतील, सगळ्यांना आपण जर भेटलो तिथं आणि तिथं आपलं संख्याबळ तिथं उपलब्ध नाही झालं तर संख्याबळ तिथं समजा हजार आणि पाचशे जर होत असेल तर मग ते आंदोलन करण्यात मग अर्थच काय? मग तुमची संख्याबळ खूप महत्वाचे ना सर.
बाबा मी एकदा प्रशिक्षणार्थी बांधवांनाच विचारतो, म्हणजे तुम्ही जो आता विषय मांडला, बघा विद्यार्थी मित्रांनो, महत्वाचा विषय मांडला आणि हा विषय सर्व नेतृत्वाने शंभर टक्के मान्य केलेला आहे की ज्यांच्यासाठी आपण लढत आहोत तेच जर नसले किंवा बाबांनी आता जसं म्हटलं की जर संख्याबळ नसेल तर मात्र काही होणार नाही. तर तुम्ही सध्या जे तीनशे अठ्ठावीस लाईव्ह आहात तुमच्यापैकी किती जण त्या ठिकाणी आंदोलनाच्या ठिकाणी येतील असं सांगा बरं एका एका मिनिटामध्ये, कारण की बाबांना फास्टमध्ये जायचं, ताबडतोब सांगा.
सगळे सांगतील साहेब होय म्हणून, सगळे सांगतील साहेब.
आणि ते कमेंटमध्ये सांगतातच बाबा, कमेंटमध्ये शंभर टक्के उपस्थिती असते. <laughs> एका जणाची पाच पाच वेळाला राहते उपस्थिती.
त्यात मी स्वतः मी तसं काहीच करणार नाही. जे आता मेन जे लोक आहेत त्या सगळ्यांना मी विचारणार की तुमचे माणसं किती झालेली आहेत, किती लोक त्या ठिकाणी उपस्थित राहू शकतात आणि कशा पद्धतीने त्या ठिकाणी सपोर्ट होऊ शकतो, कशा पद्धतीने जबाबदारीपूर्वक त्या ठिकाणी, कारण सांगली किंवा मिरज किंवा आपल्या भागामध्ये तो आंदोलन करत नाही. आपण जर ठिकाण ठरवलं तर ते ठिकाणचं सरकारचं लक्ष वेधण्याच्या दृष्टिकोनातून असणार आहे आणि आपण तिथे डायरेक्ट तारीख डिक्लेरेशन करणार आहे. आपण पहिली गोष्ट म्हणजे माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांची कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपण तारीख त्या ठिकाणी मागणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपण रोजगारच्या विषय त्या ठिकाणी नाही, आपल्याला तारीख त्यांनी देऊ कार्यक्रमाची. आम्ही हॉल देखील त्या ठिकाणी बघतोय आणि हॉल देखील आम्ही बघितलेला आहे. अशाही पद्धतीचे आम्ही त्या ठिकाणी सांगणार आहे. त्या कार्यक्रमाला देखील तर समजा आपण आपली व्यथा जी आहे मी एकटा मांडण्यापेक्षा तुम्ही सगळेजण या ना मांडायला, मी तर तारीखाचं नियोजन करतो. त्याचं आंदोलन करायची गरज भासणार नाही ना तिथं. मग पहिला तो प्रयत्न करतो. आपण शिंदे साहेबांची तारीख मिळते का तिथं जवळच कुठं हॉलमध्ये उपलब्ध करून त्या ठिकाणी कार्यक्रमाला साहेब उपलब्ध राहतात का आणि त्या ठिकाणी उपस्थित राहिलं तर तुम्ही सगळेच प्रशिक्षणार्थी तिथे या, सगळ्यांनी मिळून आपण व्यथा मांडू, अशा पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी मांडू. तोही प्रयत्न आम्ही करतोय. त्यानंतर आपण पुढची दिशा ठरवणार आहे सर.
चला, बाबांनी म्हटलं की आंदोलनापेक्षा डायरेक्ट आपण शिंदे साहेबांची भेट घेऊन डायरेक्ट मुंबईमध्ये एक कार्यक्रम आयोजित करू, त्या मेळाव्याला शिंदे साहेबांना बोलवू आणि मग शिंदे साहेब विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतील. आणि जर एखाद्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहिलो तर कुठलाही मोठा मंत्री किंवा आता शिंदे साहेब तर यांचं दिल दिलदार मनाची माणसं आहेत, तर ते आपल्याला खाली हात पाठवणार नाही, त्याच्यामध्ये काही शंका नाही. तर बाबांच्या या मताशी तुम्ही सहमत आहात?
बघा, बाबांचं प्लॅनिंग अतिशय त्यांनी ठरलेलं आहे की बा आंदोलन केल्यापेक्षा आता आपण शिंदे साहेबांची डायरेक्ट तारीखच घेऊ आणि मुंबईमध्ये एखाद्या ठिकाणी आपल्याला हा कार्यक्रम आयोजित करता येईल.
नाही, दो- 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 दोन दोन्ही करतोय सर आपण. आंदोलनचं पण तारीख, दोन्ही ऑप्शन करतोय आपण, एक नाही.
दोन्ही पण, दोन्ही ऑप्शन आहे.
तर आपण एक एक नाही करत, दोन्ही ऑप्शन करतोय.
दोन्ही सुद्धा. हा.
एक पहिली तारीख, दोन त्यांचे पीएच्या माध्यमातून अ, भेट आणि दुसरी गोष्ट मग आंदोलन.
हम्म.
आंदोलन करत असताना आंदोलन करत असताना कशा पद्धतीचं आंदोलनाचं नियोजन असेल किंवा आंदोलन कुठं असेल त्याची तारीख देखील आपण तिथं डिक्लेरेशन करतोय आणि ते तारीख डिक्लेरेशन केल्यानंतर मग त्याचे पोस्टर तयार करून आपण पुन्हा एकदा सगळ्यांना जनजागृती करतोय की आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं.
मग आंदोलन. हा. बरं सर, एक बाबा एक आपलं एक प्रशिक्षण हा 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 हा.
मी काय मला काय हो का, मला काय पूर्ण छत्तीस जिल्हे फिरायला होणार नाहीये, त्यामुळं काय तुम्ही डोक्यात बी घेऊ नका.
बरोबर.
मी आहे त्या ठिकाणाहून फक्त समजा आता मी अ, कार्यक्रमाला समजा मुंबईला ठरलाय, तर एकदा मी येताना एकदा साताऱ्यावरून येईन, सातारा पुणे असं एकदा येईन.
हा. हा.
नंतर एकदा परत आणि एकदा परभणीला जाणार आहे तर मी ना अ, कोल्हापूर, अ, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मग मुंबईला जाईन.
हा.
एकदा परत मी अ, तुमचे धाराशिव, अ, संभाजीनगर असं एकदा करून मी मुंबईला पुण्याला येईन.
हम्म.
असं एकदा इकडून एकदा तिकडून.
हम्म.
मग काय गडचिरोली किंवा चंद्रपूर फिरू शकणार नाही ना मी सर, कारण वेळ कुठे आहे तिथं आपल्या तेव्हा.
बरोबर. हम्म हम्म.
कारण आपल्याकडे आचारसंहितेच्या अगोदर ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण करायच्या आहेत. आचारसंहिता पडल्यानंतर आपल्याला काय उपयोग होणार? निवडणुकीच्या अगोदर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला प्राप्त करायच्या आहेत. त्यामुळं आपल्याला त्याच्या अगोदर जेवढी पण काही ताकद लावायची आहे किंवा जेवढी पण काही शक्ती लावायची आहे ते निवडणुकीच्या अगोदर लावायची आहे.
बरोबर बरोबर. खरी गोष्ट आहे.
निवडणुकीनंतर तुम्ही त्या गोष्टीवर फार फोकस देऊन का उपयोग आहे?
अर्थ नाही त्या गोष्टीला, बरोबर.
आणि त्यामध्ये अ, दोन निवडणुका आहेत, जिल्हा परिषद आहे, नगरपालिका आहे. त्यामुळं आपण त्याच्या अनुषंगाने त्याच्या अगोदर जेवढी पण ताकद काय लावता येते ते पूर्ण ताकदीनिशी आपण त्या ठिकाणी अ, सरकारचं लक्ष वेधण्यासाठी पूर्ण प्रयत्न करणार आहोत.
हा.
पहिली गोष्ट म्हणजे प्राधान्याने आपल्याला अ, अ, पहिला माननीय अ, बा-